दुधनी शहराला उत्तमभूत सुविधा पुरवण्यासाठी आपल्याला निवडून देण्याचं आवाहन प्रथमेश म्हेत्रे यांनी केले आहे. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी नगराध्यक्ष पदाचे शिवसेना eknath shinde गटाचे अधिकृत उमेदवार असलेले दुधनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्रथमेश म्हेत्रे यांनी दुधनी येथील प्रचारसभेत बोलताना दुधनी शहराचा विकास दुधनीचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय सातलिंगप्पा म्हेत्रे आणि माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या माध्यमातून झालेला असून येणाऱ्या काळात दुधनी शहरात एम I D C, पिण्याचे शुद्ध पाणी, अंतर्गत रस्ते, बंद गटारी यासह दुधनी गावाला सुधारित बसस्टॉप आणि आधुनिक आरोग्य सेवा देण्याचा आमचा मानस असल्याचं प्रथमेश म्हेत्रे यांनी सांगितले.
जेणेकरून आमच्या युवक मित्रांना काम मिळेल आणि आपला हे दुधनी सुजलाम सफलाम होईल. आज आम्ही आमच्या परिवारतर्फे शांभवी गारमेंट महिलांना शिलाईचे काम देऊन आम्ही त्या महिलांच्या रोजगार निर्मितीसाठी देखील प्रयत्न करतोय. आपल्या ह्याच्या पुढे आज बघतो आपण गाणगापूर व अक्कलकोट येथे भरपूर भाविकांची गर्दी वाढलेली आहे आणि हे जे दुधनी गाव आहे ते सीमालगत असल्यामुळे इथे एक भव्य असं आम्हाला बस स्टँड बनवायचं आहे, जेणेकरून जे मुंबई पुण्यातून येणारे नागरिक असतील त्यांची सोयी सुविधा व्यवस्थित होईल. आपण बघतो की आज आपल्या गटारच्या समस्या आहेत, त्यासाठी देखील आपले राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना म्हेत्रे साहेबांनी बंदिस्त गटारसाठी त्रेसष्ट कोटीची निविदा दिलेली आहे, ते देखील काम लवकरच होईल. आज आम्ही बघतो आमच्या वडिलांनी आणि आमच्या आईनी दोन मुलींना डॉक्टर केलेलं आहे. आज आपल्या गावात वैद्यकीय सुविधा कमतरता असल्यामुळे तुमच्यासाठी खास त्या दोन्ही मुलींना आपण म्हणजे आमच्या बहिणींना डॉक्टर ऐश्वर्या, डॉक्टर शांभवी ते तुमच्या सुविधासाठी, तुमच्या वैद्यकीय मदतीसाठी ते आज इथे येतील. आणि युवकांसाठी आम्हाला एक मोठंसं भव्य दिव्य असं प्लेग्राऊंड करायचं आहे. शिक्षणासाठी आमची भरपूर तळमळ दिसते आमच्या नवीन पेरेंट्सची की आज आपण बघतो की शिक्षणासाठी आमचे गावातील मुलं परगावी जात आहेत.
सध्या अक्कलकोट तालुक्यातील दुधनी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीकडे सर्व जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले असून एकीकडे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी अतुल मेळकुंदे यांच्या रूपात भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार उभा केला असून माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी आपले पुतणे प्रथमेश म्हेत्रे यांना उमेदवारी दिल्याने निवडणुकीत मोठी चुरस निर्माण झाली असून आपापल्या पक्षाच्या प्रचारासाठी अक्कलकोट तालुक्यात सध्या राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde, पालकमंत्री जयकुमार गोरे, उद्योगमंत्री उदय सावंत यांच्या सभा झाल्या असून येत्या तीस नोव्हेंबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अक्कलकोट येथे सभा होत आहे.